Fadnavis सरकारच्या पावसाळी अधिवेशनाचा आजचा चौथा दिवस. आजही देखील विरोधकांनी सरकारला शेतकऱ्यांच्या मुद्द्यांवर मोठ्या प्रमाणात घेरलं. सभागृहामध्ये गेल्या अधिवेशन कार्यकाळापासून पहिल्या दिवसापासूनच विरोधकांनी शेतकऱ्यांचा मुद्दा आणि शक्तीपीठाच्या मुद्द्यावरून राज्य सरकारला घेरण्याचा प्रयत्न केला. विशेषतः शेतकऱ्यांच्या संदर्भात वादग्रस्त वक्तव्य करणारे भाजपचे आमदार तथा माजी मंत्री लोणीकर यांच्या संदर्भातील जे वक्तव्य शेतकऱ्यांच्या संदर्भात आलं होतं, या यावर कुठेतरी राज्य सरकारने आणि बबन बबन लोणीकर यांनी कुठेतरी रा शेतकऱ्यांची माफी मागावी अशी सातत्याने विरोधकांकडून मागणी करण्यात येत होती. मात्र काल काल पहिल्या दिवशी देखील या संदर्भात मागणी करण्यात आली होती. मात्र कुठेतरी मागणी पूर्ण न न होता होताना दिसताना विरोधकांनी आक्रमक भूमिका घेत एक पहिल्याच दिवशी कुठेतरी Congress चे जे नेते आहे नाना पटोले यांना एक एका दिवसासाठी निलंबित करण्यात आलं होतं. मात्र तरी देखील सध्या गेल्या आजचा चौथा दिवस असला तरी राज्य सरकारच्या वतीने बबनराव राजपूत बबनराव लोणीकर यांनी कुठल्याही प्रकारची माफी न मागितल्यामुळे आजही देखील सभागृहामध्ये लोणीकर यांच्या संदर्भातला जो विषय होता हा विरोधकांनी लावून धरला आणि अधिवेशन आजचं अकरा वाजताचं सुरू होण्यापूर्वी विरोधकांनी या संदर्भातील रणनीती आपल्या Congress चे जे नेते आहे, Congress चं जे पक्ष कार्यालय आहे विधान भवनामधलं, त्या ठिकाणी बैठक घेतली महाविकास आघाडीच्या सर्व पक्षांची आणि त्या ठिकाणी पुन्हा एकदा शेतकऱ्यांच्या मुद्द्यांवर, शक्तीपीठाच्या मुद्द्यावर तसेच राज्यातील जे आता जे गृह विभागाच्या वतीने जे असुरक्षितता ज्याप्रमाणे राज्यामध्ये वाढती गुन्हेगारी या संदर्भातल्या विषयांवर कसं राज्य सरकारला घेरावं या संदर्भात चर्चा झाली आणि त्यानंतर आज पुन्हा राज्य सरकारला शेतकऱ्यांच्या मुद्द्यांवर घेरण्याचा प्रयत्न शेतकर शेतकऱ्यांच्या मुद्द्यांवरून पुन्हा विरोधकांनी केला आणि शक्तीपीठाच्या मुद्द्यावर देखील कुठेतरी आंदोलन पाहायला आजच्या चौथ्या दिवशी देखील दिसलं. विशेषतः आजचा चौथा दिवस हा शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर गाजत असला तरी मात्र कुठेतरी आदित्य ठाकरे यांना दिशा सालियन प्रकरणात पुन्हा एस आय टीने कुठेतरी क्लीन चिट दिली असल्याचे जे एक हायकोर्टात जे प्रतिज्ञापत्र देण्यात आले त्यावरून पुन्हा एकदा विरोधकांनी जे भाजपचे भाजपवर आरोप आरोप आणि प्रत्यारोप करण्यास सुरुवात केलेली आहे. कारण की ज्या प्रकारे आगामी महानगरपालिका ह्या डोळ्यासमोर असल्याने पुन्हा दिशा सालियन प्रकरणामध्ये आदित्य ठाकरे यांचं नाव आल्याने कुठेतरी अडचण निर्माण होणार का ह्या संदर्भातले वर्त वक्तव्य अनेक चर्चेत येत होते. मात्र आज हायकोर्टामध्ये ज्या प्रकारे काल पोलिसांनी एक जवळ जे प्रतिज्ञापत्र दिलेलं आहे त्यामध्ये दिशा सालियन यांची आत्महत्याच असल्याचं म्हटलेलं आहे. त्यामुळे कुठेतरी हा मोठा दिलासा कुठेतरी आदित्य ठाकरेंना मिळणार का अशी देखील चर्चा होती. मात्र या सर्व गोष्टीमध्ये पुन्हा ज्या विधानसभेचं जे आजचं जे कामकाज सुरू होतं त्यावर विविध मुद्द्यांवर आज चर्चा करण्यात आलेली आहे आणि विरोधकांनी पुन्हा सत्ताधारी पक्षाला शेतकऱ्यांच्या मुद्द्यांवर घेरलेला आहे. संतोष मोरे, पुणे मिरर, मुंबई.